बाकीचं.
चलो आगे. अरे, कमलेशला पेढा नाही का वाटला तुला? दसपुते साहेब. रे ईश्वर पावला आपल्याला आज. पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दिवाळीनिमित्त काळी दिवाळी आंदोलन झाले. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने सहभागी घेणारे कमलेश कामठे यांची प्रदेश सरचिटणीसपदी युवकच्या निवड झाली. तसेच तरुणामध्ये प्रसिद्ध असलेले, चांगलं काम असलेले छत्रपती संभाजीनगरचे कमलेश नरवडे यांची जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे विचार मान्य करून, पवार साहेबांच्या ध्येयधोरणावर विश्वास ठेवून नितीन शिवाजी दसपुते यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश घेतला. त्यांनाही लवकर नवीन जबाबदारी देण्यात येईल. या सगळ्या नवीन पदाधिकाऱ्याचा आज मी भीमराव हत्तीअंबिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ता म्हणून पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष वाढीसाठी या नवीन तरुण कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा आणि सर्वसामान्यपर्यंत पार्टी पोहोचण्याचं काम करावं, असं मी त्यांना आव्हान करतो.
आगामी काळामध्ये आणखी काही पक्षप्रवेश सोहळे होतील?
आम्ही वाट पाहतोय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून लोक जात आहेत अशी एक भावना लोकांच्या मनात रुजवण्याचं काम काही जण करतात. पण अनेक लोक या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जसं लोकसभेमध्ये आमच्याकडे येण्याची रीघ होती, तशीच आमच्याकडे लोक वेटिंगवर आहेत, वाट बघतायत. आपण जर बघितलं तर सत्ताधारी पक्षामध्ये, महायुतीमध्ये सगळीकडे बनाव आहे, कोणाचं तोंड कोणी पाहत नाही आणि त्या सगळ्या वाट बघून आहेत लोक तिथे काय होते. आणि जे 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 काही चांगले कार्यकर्ते, समाजोपयोगी काम करणारे, त्यांना भविष्यामध्ये प्रवेश देऊन त्यांना निवडणुकीत उतरण्याची संधी दिली जाईल.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पक्ष पातळीवर काय नियोजन आणि कसा प्रयत्न सुरू आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा सर्वात पहिले हा अजेंडा आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित निवडणूक लढावी, कारण सत्ताधारी पक्ष बलदंड आहे, साम दाम दंड नीती तो निवडणुकामध्ये वापरणार आहे. त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणून एक संघपणे लढण्याचा प्रयत्न करू. जिथं शक्य नाही झालं तिथं स्वबळावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष लढणार आहेच आहे. पण आमचा प्रयत्न राहील की आम्ही महाविकास आघाडी म्हणून थोड्याफार जागा कमी जास्त झाल्या याच्याबद्दलचं राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवरच्या नेत्यांनी जिल्हा पातळीवरच्या नेत्यांनी सुद्धा आपापसात बसून विचारविनिमय करून निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. तर त्या पद्धतीने आमचं पहिलं धोरण असेल की महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवायची आणि जिथं शक्य नसेल तिथे आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी आहे आमची.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीत काय चित्र राहील असं वाटतंय आपल्याला?
नाही, 100% लोकांचा या सरकारवर रोष आहे, भ्रमनिरास झालेला आहे. लोक बघताय की 300 कोटीची पाणी पुरवठा योजना यांनी 3000 कोटीवर नेली. शहराच्या बकाल अवस्था आहे, पाणी मिळत नाही. समोर समोरचे रस्ते चांगले आहेत, बाकी अनेक गोष्टी आहेत या शहरामध्ये आणि तेच ते चेहरे जनता आता पाहू इच्छित नाही, म्हणून जनता बदल घडवू इच्छिते आणि त्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकसंघपणे गेलो तर नक्कीच या शहरात महाविकास आघाडीचा महापौर होईल.
या निमित्ताने पक्ष कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
पक्ष कार्यकर्त्यांनी आत्ता जनसामान्यात जाऊन त्यांच्या प्रश्नाशी समरस व्हावं, प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करावेत, कारण लोक वाट बघतायत. लोकांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोण रस्त्यावर येत नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी लोकांमध्ये जाऊन त्यांच्या प्रश्न समजून घेऊन ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करावेत, म्हणजे जनता आपल्यासोबत आहे, अशा पद्धतीचं आवाहन करतो.
चालेल, धन्यवाद.